हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज बनवत आहे मी कोथिंबीर वडी. आज मला बनवायची आहे कोथिंबीर वडी. त्यासाठी मी बाजारातून दोन जोड्या घेतल्या होत्या. एकदम फ्रेश कोथिंबीर आहे, गावठी कोथिंबीर. ही कोथिंबीर मी स्वच्छ धुवून मग चिरून घेतली आणि इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं यांची पेस्ट करून घेतली आणि थोडंसं तांदळाचं पीठ, बेसन पीठ आणि पेस्ट घेतली मी यामध्ये टाकण्यासाठी. इथे मी बेसन पीठ अंदाजेच टाकलं आणि तांदळाचं पीठ पण मी अंदाजेच टाकलं, असं काही माप घेऊन नाही टाकलं. यामध्ये मी हळद टाकली थोडी, मीठ टाकलं चवीनुसार आणि ही पेस्ट बनवली ती पेस्ट टाकली आणि चांगलं मिक्स करून घेतलं. हे मळून घेतलं चांगल्या प्रकारे. इथे आपलं पीठ चांगलं मळून झालं आहे. आता हे थोडं वेळ भिजू देते. तोपर्यंत मी गॅसवर पातेल्यामध्ये पाणी ठेवलं. इथं माझ्याकडे एक चाळणी आहे, त्या चाळणीला तेल लावून घेतलं चांगलं आणि मग मुटके केले. आमच्याकडे मुटकेच म्हणता याला. मुटके करून चाळणीवर ठेवले. मी अशाच पद्धतीने करते कोथिंबीरच्या वड्या, कारण शिजतात पण अशा लवकर. असे मुटके केल्यानंतर आपल्याला वड्या पण पाडायला सोपं जातं. छोट्या बारीक आपल्याला जसे पाहिजे तसे पाडता येतात वड्या. काही ठिकाणी वेगळीच पद्धत आहे, ताटामध्ये असे पसरून देता मग त्याच्या वड्या पाडता, पण मी अशाच प्रकारे करते. हे बघा, एवढे झाले मुटके. आता हे सगळे चाळणीवर ठेवून झाकण ठेवून दिलं मी शिजण्यासाठी. वीस मिनटं लागले हे मुटके शिजण्यासाठी. आता गॅस बंद करून दिला मी आणि थंड होऊन दिले. आता थंड झाल्यानंतर एकदम बारीक बारीक वड्या पाडून घेतल्या मी, म्हणजे एकदम क्रिस्पी होतात बारीक वड्या पाडल्यावर.
अशाच प्रकारे मी सगळ्या वड्या पाडून घेतल्या, मग तळून घेतले सगळे. इथे बघू शकता कशा वड्या झाल्या त्या, एकदम मस्त कुरकुरीत. आणि ह्या कोथिंबीरच्या वड्या जास्त वेळ कुरकुरीतच राहतात, अशा नरम नाही पडत. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.